बघा, मस्त काटेरी, खुसखुशीत आणि खमंग अशा आपल्या चकल्या तळून झालेल्या आहे. रंग पण अगदी सुरेख आलेला आहे आणि या चकल्या करायला आपल्याला दहा ते पंधरा मिनिटच लागलेले आहेत. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण परत एक फराळाचा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे सर्वांच्या आवडीचा चकलीचा प्रकार. तर आज आपण कुठलीही भाजणी करणार नाही आहोत, कारण भाजणी म्हटलं की त्याला वेळ पण लागतो आणि बरेचदा आपल्याकडे वेळ पण नसतो भाजणी करायला आणि भाजणीच्या चकल्या या बरेचदा कोणाला जमत पण नाही, बरेचदा त्या फसतात. आज आपण अशा चकल्या करणार आहोत ज्या झटपट होतात आणि करायला पण तेवढ्या सोपी आहेत, पण त्या खायला एवढ्या अप्रतिम वाटतात की तुम्हाला भाजणीच्या चकल्या आणि या चकलीमधला फरक पण कळणार नाही. खूप छान रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण आज ज्या झटपट होणाऱ्या चकल्या करणार आहोत त्यासाठी सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे डाळ्या. तर डाळ्या या आपल्याला एक वाटी घ्यायच्या आहेत. डाळ्या सर्वात आधी आपल्याला छान निवडून वगैरे घ्यायच्या आहे. नंतर या डाळ्या आपल्याला एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत आणि मिक्सरचं झाकण लावून आपल्याला या छान मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता की डाळ्यांचं मस्त असं बारीक पीठ झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे आणि एक चाळणी घ्यायची आहे. चाळणीने हे डाळ्यांचं पीठ आपल्याला छान चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये थोडे मोठे कण वगैरे जे असेल ते निघून जाईल आणि मग आपलं पीठ पण छान असं मऊसूत होईल. शेवटचं जे पीठ आहे ते आपण असं चमच्याने करून घ्यायचं आहे. इथे आता डाळ्यांचं पीठ आपलं चाळून झालेलं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. तर इथे तांदळाचं पीठ मी तीन वाटी घेत आहे, म्हणजे एक वाटी डाळ्यांचं पीठ आणि तीन वाटी तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ घरी केलेलं आहे. सर्वात आधी आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, ते फॅनच्या खाली वाळवून घ्यायचे आहे आणि मग ते दळून घ्यायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे आपलं तांदळाचं पीठ तयार होईल. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे नेहमीचे आपले सुके मसाले, जसे की साधं लाल तिखट आपल्या चवीनुसार, थोडीशी हळद आणि छोट्या चमच्याने एक चमचा धनेजिरे पावडर, थोडंसं हिंग आणि पांढरे तीळ. तर इथे मी दोन चमचे तीळ टाकते आहे. तीळ आणि चकल्या मस्त खुसखुशीत होतात. आणि मग टाकायचं आहे छोटा चमच्याने एक चमचा ओवा आणि मग आपल्या चवीनुसार मीठ. आता हे सगळे मसाले आणि पीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे पीठ पण छान मिक्स करून झालेलं आहे. नंतर आपल्याला यामध्ये मोहन टाकायचं आहे. तर तेल आधी छान कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि मोहनाचं प्रमाण हे जेवढे वाटी आपण पीठ घेतलेलं आहे तेवढे चमचे आपल्याला मोहन टाकायचं आहे. तर मी चार वाटी पिठाला चार चमचे कडक तेलाचं मोहन इथे यामध्ये टाकलेलं आहे. तर आता हे मोहन टाकल्यानंतर आपल्याला छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे जे मोहन आहे ते व्यवस्थित पिठाला लागेल आणि चकल्या पण छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. आता इथे आपण मूठ वळून बघू, तर जेव्हा पिठाचा मूठ वळला जाईल तेव्हा समजायचं की आपलं मोहनाचं प्रमाण हे व्यवस्थित झालेलं आहे. आता इथे आपल्याला पीठ भिजवायचं आहे, तर थोडं थोडं गरम पाणी टाकून जसं आपण चकलीचं पीठ भिजवतो अगदी तसंच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला खूप कडक किंवा खूप मऊ असं भिजवायचं नाही आहे, मध्यम भिजवायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की आपलं चकलीचं पीठ व्यवस्थित भिजवून झालेलं आहे आणि छान असा थोडासा असा मध्यम गोळा झालेला आहे. आता आपल्याला चकलीचा सोऱ्या घ्यायचा आहे आणि सोऱ्याला छान आतून तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर पिठाचा अर्धा भाग घ्यायचा आहे, तो हातावरती असा छान रोल करून घ्यायचा आहे आणि मग तो एकदाचाच आपल्याला सोऱ्यामध्ये पूर्ण टाकायचा आहे. जर थोडं थोडं आपण पीठ सोऱ्यामध्ये टाकलं तर चकल्या पिळताना त्या चकल्या तुटू शकतात, म्हणून एकच असा छान व्यवस्थित लांब गोळा करून आपल्याला हे सोऱ्यामध्ये भरायचं आहे. आता इथे आपलं सोऱ्यामध्ये पीठ भरून झाल्यानंतर सोरा आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि एखाद्या पेपरवरती किंवा पोळपाटावरती कशावरती पण आपल्याला या चकल्या छान पिळून घ्यायच्या आहे. तुम्ही इथे बघू शकता की मस्तपैकी काटेरी अशा बारीक आपल्या इथे चकल्या पिळून झालेल्या आहे. मी इथे सात ते आठ चकल्या पिळून घेतलेल्या आहे. आता आपल्याला चकल्या तळायच्या आहेत, तर मी आधी तेल गरम करून घेतलेलं आहे. आधी बघायचं आहे की तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे की नाही. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला इथे गॅस कमीवरती करायचा आहे आणि एक एक करून त्यामध्ये चकली सोडायची आहे. लगेच त्या चकलीला आपल्याला पलटवायचं नाही आहे. थोड्या वेळ दोन ते तीन मिनिट तेलामध्येच ही चकली हो व्यवस्थित होऊ द्यायची आहे. जर लगेच पलटवलं तर ती चकली तेलामध्येच तुटते. नंतर मग दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्याला ही चकली छान पलटवून घ्यायच्या आहेत आणि इथे गॅस आपल्याला मोठा करायचा आहे. तर चकलीला असा छान सोनेरी रंग आल्यानंतर आपल्याला या चकल्या काढून घ्यायच्या आहे. तुम्ही इथे बघू शकता की एकदम आपण सोप्या पद्धतीने आणि झटपट होणाऱ्या अशा काटेरी खुसखुशीत चकल्या केलेल्या आहे. या चकल्या तुटत सुद्धा नाहीत किंवा तेलामध्ये विरघळत नाहीत, अगदी खुसखुशीत होतात आणि कमी वेळेत होतात. जर कुणाला भाजणीच्या चकल्या करायला वेळ नसेल किंवा त्या जमत नसतील तर त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे की त्या झटपट होतात आणि खायला पण तेवढ्याच अप्रतिम वाटतात. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
पुन्हा जर तुम्हाला नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर मी आय बटनमध्ये प्लेलिस्ट दिलेली आहे, ती पण तुम्ही चेक करू शकता. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.